राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110. Maharashtra त विशेष महत्त्व असलेल्या कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधून राहता शहरात जय भवानी महिला मंडळ आणि मुंजोबा मित्र मंडळाच्या वतीनं उत्साहात आयोजन करण्यात आलं. सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमाची सांगता या कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्तानं करण्यात आली. नवरात्र उत्सवाच्या काळात जय भवानी महिला मंडळानं विविध विशेष उपक्रम सादर केले होते. याची सांगता करताना कोजागिरी पौर्णिमेच्या कार्यक्रमात घागरा घालून दांडिया नृत्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मनोरंजक कार्यक्रमाचा महिलांनी मनसोक्त आनंद घेतला. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सायंकाळी महाआरती आयोजित करण्यात आली होती. या आरतीचं यजमान माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, भगवान वाघ, वेणुनाथ तुपे, सचिन तुपे आदी मान्यवरांनी स्वीकारलं. त्यांच्या हस्ते ही आरती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी विनायक तुपे, कार्तिक वाघ, तुषार तुपे, ओंकार तुपे, किशन बिडवे, कन्हैया बिडवे, गणेश तुपे, पंकज वाघ, संदीप तुपे, देविदास तुपे, दिगंबर तुपे, पप्पू तुपे, कृष्णा तुपे, साई तुपे, तेजस तुपे, सनी वाडिले, ऋषी कोरडे आदी सदस्यांनी विशेष परिश्रम घेतला. त्यांच्या सक्रिय सहकार्यामुळे कोजागिरी पौर्णिमेचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
मी कार्तिक वाघ बोलतोय. जय भवानी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने आज कोजागिरीचं आयोजन करण्यात आलेलं होतं मोठ्या प्रमाणात. तर या ठिकाणी आपण नृत्याचं सादरीकरण ठेवलेलं आहे, प्लस मान्यवरांच्या हस्ते आरती ठेवली, महाआरती ठेवलेली आहे आणि दुधाचं वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. मी विनायक तुपे बोलतो.
आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त राहता शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. तसंच आमच्या न्हावी गल्ली येथे मुंजोबा प्रतिष्ठान व जय जय भवानी प्रतिष्ठानच्या महिला मंडळाच्या वतीने मोठी कोजागिरी पौर्णिमा उत्सव साजरा होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी महिलांनी मोठी मोठी संख्या असून सगळ्यांनी नवीन नवीन वेशभूषा, नवरात्रीचे ड्रेस वगैरे सगळ्यांनी घागरे वगैरे घालून महिला मंडळांनी सगळ्यांनी दांड्याचा मोठा आस्वाद घेत आहेत व आम्ही 51 लिटर दुधाचा महाप्रसाद आयोजन केलेला आहे. तरी आज इथे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, आमचे नगरसेवक दशरथ भाऊ तुपे व आमचे समाजसेवक भगवान भगवान भाऊ वाघ यांच्या शुभ हस्ते इथं महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. तरी 12 वाजता आम्ही महाआरती करून सर्वांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी पंकज वाघ. आज आपल्या संपूर्ण Maharashtra मध्ये कोजागिरी पौर्णिमा ही भरपूर उत्साहाने साजरी होत असते. तरी पण या वर्षी जय भवानी महिला मित्र मंडळाच्या वतीनं चांगलं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. तरी मी सर्वांना कोजागिरीच्या शुभेच्छा देतो.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.